हातातलं खडक काढलं मारायचं, तेवढ्यामध्ये काय निर्माण झाली मारायच्या टायमाले. वसुदेव धरीला हात, वसुदेवानं हात धरला आणि हात धरल्याबरोबर सांगितलं, कंस राजा मारू नको, ही तुझी पहिली गोष्ट बहीण आहे. दुसरा प्रसंग, ही स्त्रीले मारल्याच्या किती पाप होते, लय मोठं पाप होते आणि ते पाप तुला लागू नये म्हणून स्त्री हत्या करू नका. आणि त्या स्त्री हत्या वाचवण्याकरता दुसरा काही इलाज नाही म्हणून मी हात धरला म्हणून वाचव, स्त्री हत्या करू नका, स्त्रियेले रक्षण करा. स्त्री काय साधी वाटली का नाही? एका स्त्रियेपासून शिवाजीराजे जन्माला आले, एका स्त्रियेपासून तुकाराम महाराज जन्माला आले, एका स्त्रियेपासून ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई, काय जनाबाई आणि आपल्या सर्वांचं पालन केलं बरं का. त्याच्या आधारावर, संतांच्या आधारावर आपली सृष्टी अजूनही जशीच्या तशी संतांच्या शक्तीवर असा त्याचा निर्णय आलेला आहे. म्हणून सांगितलं मारू नका. आणि दुसरा प्रसंग, जेपर्यंत तुमची बहीण तुमच्यावर होती ते तो तुमचा तिच्यावर अधिकार होता, पण आता मला कन्यादान केलं माझा अधिकार आहे, मी तिला वाचवण्याचा माझा अधिकार आहे म्हणून हात धरला. म्हणजे असं कर आणि का तू आम्हाला नेऊन तुझ्या बंदी शाळेत टाकून दे, जेवढी मुलं होतील तेवढी मुलं मी तुला आणून देईन, आणल्याच्या नंतर तुला काय करायचं ते तू पाय, पण इथे मारू नको. म्हणजे ठीक आहे बुवा. सांगितल्या पद्धतीनं दिलं सोडून दोघाला वेड्या घातल्या आणि बंदी शाळेमध्ये टाकले. कर्म देते झोले तेथे कोणाचे न चले, तेथे कोणाचे ने चले, एवढा जगदानी एवढा जगदानी वसुदेव बंदी खानी, एवढा जगदानी भगवंत आणि झोले. हा तुका म्हणे कर्म म्हणजे ब्रह्म देखा निकाले सुद्धा हे कर्म चुकले नाही. मग तुम्ही आम्ही कोण हो या ठिकाणी कर्मातून बाहेर येण्याकरता, असा त्यातला भाग आहे. कर्म प्रत्येकाने करावं लागते आणि कर्माचे फळ न सांगता आपल्याला प्रगट होते हे मात्र मी निश्चित आहे. कर्म करा, चांगलं कर्म केलं चांगले फळ प्राप्त होतील. पहा, तुम्ही आंबे जर लावले तर आंबेच खायला भेटतील, पण बाबळीचे झाडं लावले तर काटे रुपतील, त्याचं काय होईल, दुःख प्राप्त होईल. हो, म्हणून चांगले कर्म करण्यासाठी जे कर्म केले ते चुकणार आहे थोडे काही. हो, या कंसाने वसुदेवाने या देवकीला बंदी शाळेत टाकले. यायचं काय कर्म उपलाडी आलं, यायचं कर्म एकच होतं फक्त, ते निमित्ताने नुसते मुलं जन्माला आलेले आहेत. नाही त्या मुलाचं पाप जे होतं त्या मुलाचं पाप होतं, यायचं काही पाप नव्हतं. हे तर फार पुण्यवान होते.
पहिल्या जन्मामध्ये, मागच्या जन्मामध्ये, कृतयुगामध्ये यानं खूप त्या ठिकाणी पुण्य केलं. दहा हजार वर्षापर्यंत तपश्चर्या केली निराधार. विष्णू भगवंताला प्रसन्न केलं आणि सांगितलं, बाबा एक काम करा. म्हणजे काय करायचं? वरमपोळी मागा, काय मागायचं ते म्हणजे एकच करा, तुम्ही आमच्या पोटी जन्माला या, एवढीच आमची इच्छा आहे. अरे हे तर लय अवघड आहे. पण चला, पुढच्या जन्मामध्ये द्वापार युगात आम्ही जन्माला येऊ तुमच्या पोटी, एवढं सांगितलं. एवढं सांगितल्याच्या नंतर सुतपा आणि पृश्नी, सुतपा नावाचा सूर्यवंशातला राजा होता, त्याने मागणी करून दिली. तेच राजा म्हणजे कोण झाला? एवढा मोठा राजा निघाला. हा, तेच कश्यप झाला. कश्यप आणि आदिती देवगण जन्माला आले. तेच पुढे वसुदेवाने देवकी झालेली आहे आणि ते पुण्य झालेले पुण्य झालो सन्मुख तो कैसा संत चरण पावलो. आणि ते पुण्य फळात आलं बा नाही त्या आनंदाशी जोडा असा प्रसंग झाला. आता ते आती कोंडल्याच्या नंतर काय झालं? पहिला मुलगा झाला देवकीले, पहिला मुलगा झाला. वसुदेवाने ते मुलगा घेतला बाळ, वचन दिलं होतं, बाळ घेतला असा हातामध्ये आणि त्या कंसाजवळ गेला. कंसा, अरे हे बाबा बाळ आणलं मी तुमच्यासाठी, तुम्ही सांगितलेलं बालक आणलेलं आहे, जन्माला आलं. पाहिल्याबरोबर ते बालक काय गोड बालक आहे, सुंदर बालक आहे. सांगितलं, राजा वसुदेवा हे नको, मला आठवा मारणार आहे, मला हे काही आता मारू शकत नाही, याला घेऊन जा. दया उत्पन्न झाली त्याला सुद्धा लेकराच्या विषयी दया उत्पन्न झाली. पण आता तेहतीस कोटी देव घाबरले ना, ते म्हणजे हे जमणार नाही, याच्या पाप झाल्याशिवाय हे मरत नाही आणि हे याले मारण्यासाठी याच्यातून पाप घडलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी देवऋषी नारद आले. पुण्य सारा वया आले देव ऋषी, आले देव ऋषी, वंदी बाळकासी, वंदी बाळकासी ठेवू नको. पुण्य सारण्यासाठी नारद त्या ठिकाणी आला. नारदाने सांगितलं, कंसा अरे लेकर मारून टाक, तुला काय वाटायला लागलं? हे आठवा आठवा आहे का? उलट वाच, उलट वाच, आठवा हेच येणार. दोन पासून पुन्हा वाच, आठवा दुसरा येणार. तीन पासून पुन्हा कुठे ना कुठेतरी कोण्या चक्रात मात्र आठवा येणार आहे, हे निश्चित आहे. हे निश्चित म्हणल्याबरोबर म्हणले ठीक आहे. म्हणून त्यानं काय केलं, पुन्हा आणखी गेला, देवकी जवळचं लेकरू घेतलं, ओढून ओढून घेतलं आणि सांगितलं, दादा उलट धरू नको, दूध येईल म्हणे छातीत. म्हणे आता दूधच येणार आहे. गर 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 धरला आणि टच गे भीतीवर मारला आणि त्या ठिकाणी त्या पहिल्या मुलाने मारून टाकलं. साही मारत दुराचारी, एका मागे एक सहा लेकर मारले. हा काय त्याचा पश्चाताप होत असेल आई देखता लेकरू मारल्याच्या नंतर. मोठा प्रसंग वेगळा आहे बरं का. हो, दुःख व्हायचं पण काहीच करता येत नव्हतं त्या ठिकाणी राजआज्ञेच्या पुढे. असा प्रसंग झाल्यावर सातवा क्रमांक येऊन त्या गर्भामध्ये राहिलेला आहे. सात महिने झाले. सात महिने झाल्याच्या नंतर सात महिन्याचा प्रसंग. सातव्या महिने जी गरोदर पत्नी असते, गरोदर माता असते, त्या गरोदर मातेला त्या मालकानं डोळे विचारले पाहिजे की बा सातव्या महिने काय होते, काय खावं वाटते, कुठे जावं वाटते, काय करायची इच्छा काय, अवश्य विचारले पाहिजे डोळे. पहा, आणि डोळे विचारल्याच्या नंतर आता मी सुद्धा सांगतो जराशी डोळे. एखाद्या माऊलीनं म्हणलं मला ज्ञानेश्वरी पारायण करावं वाटते, असं म्हणा हरिभक्त जन्माला येणार. एका माऊलीनं म्हणलं की नाही मला का नाही गजानन महाराजाजवळ शेगावले दहा वाटा लागलं, तिथे गजानन बाबाला नैवेद्य दाखवायचा आणि सुंदर भोजन घ्यायचं, असं म्हणा कोणीतरी एक चांगला साधू संतांचा भक्त जन्माला येतो. एखाद्या स्त्रियनं म्हणा मला अशी इच्छा होते कीर्तनात जाऊन बसा, असं म्हणा कोणीतरी कीर्तनकार जन्माला येते. बस, आता हे झाले सुधे डोळे झाले, चांगले डोळे. तीर्थाला जाणं, कीर्तनात जाणं, ज्ञानेश्वरी वाचणं, तुकाराम गाथा, हरिपाठ, देवाची पूजा करणं, संध्यास्नान करणं, हे काय चांगले डोळे झाले. हो, आता हे चांगले डोळे, पण याच्यातून आणखी आता काही विरुद्ध डोळे आहेत. पण ते डोळे आजपर्यंत मी काही सांगितले, मला सांगता येते मला का लक्षात, पण सांगत नाही. कारण ते डोळे जर सांगितले तर महामावल्याचे जे काय आहे ते त्या ठिकाणी निंदा होते. ते निंदा होऊ नये आपल्या मुखातून, म्हणून मी ते डोळे सांगत नव्हते. ते अमृत सांगत होते आणि ते नडले ते नेहमी सांगायचं म्हणजे राम बाबा कसे डोळे होते बाबा, जे नाही ते डोळे हो गोड खायचे डोळे झाले चांगले, पण जे नाही ते खायचे आणि लेकरं तसे जन्मले.
फक्त बघा पटापट पटापट समजू आता बा पहिले. हा.